बटेंगे तो कटेंगेचा हा नारा दिला खरा, पण त्यावरून भाजपमध्येच मतभेद आहेत का हा सवाल निर्माण झालाय. एकीकडे योगी आदित्यनाथांनी बटेंगे तो कटेंगेचा नारा दिला, दुसरीकडे पंकजा मुंडेंनी कानावर हात ठेवले. एका वृत्तपत्राला दिलेल्या मुलाखतीत पंकजा मुंडेंनी बटेंगे तो कटेंगे या विषयावर भाष्य केलंय. या विधानासंदर्भातील चर्चांमुळे राज्यातील भाजप नेत्यांना बटेंगे तो कटेंगेची धास्ती घेतली तर नाही ना असा सूर अडवला जातोय. एकीकडे विरोधकांनी टीकेची झोड उठवली आहे, तर दुसरीकडे पंकजा मुंडेंनी तो मी नव्हेच म्हणत या वक्तव्यावरून घुमजाव केला. दरम्यान योगी आदित्यनाथ यांनी नेमकं काय विधान केलं आपण जाणून घेऊया.
मैंने इसीलिए कहा था बहनों और भाइयों, किसी भी शोभा यात्रा पर रामनवमी की हो, गणपति की शोभा यात्रा हो, पथराव वहीं होते हैं जहां बटे हैं। अत्याचार वहीं होते हैं जहां बटे हैं, और जहां बटे हैं वहीं कटे भी।
दरम्यान पंकजा मुंडेंनी एका वृत्तपत्राला दिलेल्या मुलाखतीत नेमकं काय म्हटलेलं आहे ते जाणून घेऊया. माझं राजकारण वेगळं आहे, मी भाजपची आहे म्हणून मी या घोषणेला पाठिंबा देणार नाही. आपण विकासावर काम केलं पाहिजे असं माझं मत आहे. प्रत्येक माणसाला आपलंसं करणं हे नेत्याचं काम असतं, असा कुठलाही विषय महाराष्ट्रात आणण्याची गरज नाही, अशा शब्दात त्यांनी आपली भूमिका मांडल्याचा दावा या वृत्तपत्राने केला. दरम्यान या संदर्भातल्या चर्चा सुरू झाल्याच्या नंतर पंकजा मुंडेंनी काय स्पष्टीकरण दिलंय जाणून घेऊया.
मी भाषणात जे बोलत आहे ते तुम्ही बघा आणि प्रिंट मीडियामध्ये कुठली बातमी आली आहे त्याच्यावर मी उत्तर देणार नाही म्हणजे नाही, कारण मी जे बोलले ते तुमच्या डोळ्यासमोर आहे. मी बोलले का कुठे काही? आता त्यांनी प्रत्येकाने काय केलंय त्याच्यावर मला आता कुठलंही भाष्य करायचं नाही. आणि माझा मुद्दा विकासाचा आहे, त्याच्यापासून हटवणं किंवा पंकजा मुंडेंच्या सभा आहेत त्या सभा एवढ्या होत आहेत त्याच्यामध्ये उगीच डायव्हर्ट करण्याचा हा प्रकार आहे.
हे भारतीय जनता पक्षामध्ये पूर्णपणे दोन विचार झालेले आहेत. एकीकडे देवाभाऊ एक म्हणतात, दुसरीकडे त्यांचे मित्रपक्ष आणि पंकजाताई एक म्हणतात. याचा अर्थच भारतीय जनता पक्षाचेच दोन भाग झाले. आधी दोन पक्ष फोडून पास होणारे देवाभाऊ, ह्याचं उत्तर देवाभाऊंनाच विचारा की तुमचाच पक्ष विचाराने त्याचे दोन भाग झालेत. त्याच्यात काय आम्ही इन्कम टॅक्स, CBI, ED, ice बीस काय नाही. आमच्याकडे तरी पक्ष फोडताना आईसचा वापर झाला, इथे तर वैचारिक भूमिकेतच दोन भाग झालेत.
महाराष्ट्रामध्ये पुरोगामी विचार हा खोलवर रुजलाय, फुले शाहू आंबेडकरांचा विचार, आणि म्हणून त्या विचाराला बाजूला सारून ना अजित पवाराला राजकारण करता येणार ना पंकजा मुंडेला, त्यामुळे त्यांना विरोध करावाच लागेल. जर विरोध केले नाही तर ते कुठल्या लाईनीत आहे. खरं म्हणजे ही लढाई आम्ही लढतो आहोत, आम्ही विचारधारेची लढाई आहे. एक संघ परिवार, दुसरा संविधान परिवाराची. तर त्यांनी ठरवायचं आहे या नेत्यांनी, अजित पवारांनी, तुम्ही संघ परिवाराबरोबर आहात की संविधान परिवाराबरोबर आहात.